Yes, hello everyone, I am Kajal Randive. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये अगदी इम्पॉर्टंट डिस्कशन आपण करणार आहोत टेटसाठी की महिलांनी अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे. ही खास आजचं लेक्चर जे महिलांसाठी असणारे, माझ्या माता भगिनींसाठी असणारे, ज्या ताई आहेत, जे म्हणजे जे आपल्या संसाराला सुद्धा लागलेले आहेत आणि जे असे ज्यांचं लग्न झालेलं नाही, असे ज्यांचे लग्न झालेले आहेत, तर या महिलांनी कसं बॅलन्स करून त्यांचं बोलतात ना आपलं फॅमिलीच्या जबाबदाऱ्या झेलून सुद्धा तुम्ही कशा प्रकारे अभ्यास करून यशाची झेप घेऊ शकतात. सो त्यासाठी अगदी बेस्ट टायमिंग काय तुम्हाला, म्हणजे नियोजन कसं असलं पाहिजे, बेस्ट टाइम टेबल काय असलं पाहिजे तुमचं नियोजन अभ्यासाचं. बघा, अभ्यासाचं नियोजन असणं फार गरजेचं आहे. नुसतंच उठसूट कुठलाही अभ्यास करायचा, कुठलाही विषय घ्यायचा, इथून तिथून तिथून इथून, ठीक आहे, असं चालत नाही. अभ्यासाचं एक नियोजन असणं गरजेचं आहे. कोणत्याही यशापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला त्या यशासाठी लागणारा जो भांडवल आहे, त्या भांडवलासाठी असलेलं नियोजन आहे, त्या गोष्टी करणं फार गरजेचे आहे. ठीक आहे, सो या सर्व गोष्टी आज आपण इथे क्लिअर करून घेणार आहोत. सो नक्कीच सुरू करूयात आपण आपल्या सेशनला. ठीक आहे, चला अभ्यासाचं नियोजन कसं असावं. ठीक आहे, सो अभ्यासाचं नियोजन जाणण्यासाठी पहिले तर आपल्याला सब्जेक्ट माहित असणं गरजेचं आहे की आपल्याला नेमकं सब्जेक्ट काय काय असणार आहे. ठीक आहे, जसं की तुम्हाला माहिती आहे आपल्याला बुद्धिमत्ता हा विषय आहे, बुद्धिमत्ता, ठीक आहे, 80 मार्काचा आहे, नाही नाही करून बुद्धिमत्ता, ठीक आहे, 80 मार्काचा आहे. गणित आहे 30 मार्काचा, गणित आहे 30 मार्काचा, 110 मार्क इथे झाले. ठीक आहे, त्यानंतर आपलं काय आहे तर इंग्रजी आहे 15 मार्काचं. ठीक आहे, मराठी आहे तुमचं 15 मार्काचं, मराठी आहे तुमचं 15 मार्काचं, म्हणजे हे किती झाले, हे 30 मार्काचं झालं. ठीक आहे, आणखी तुम्हाला बाकीचे सब्जेक्ट सुद्धा आहे. ठीक आहे, सायन्स आहे तुमचं 15 मार्काचं, सायन्स आहे तुमचं 15 मार्काचं, मानसशास्त्र, मानसशास्त्र सुद्धा आहे तुम्हाला, मानसशास्त्र सुद्धा आहे तुम्हाला 30 मार्काचं, सामाजिक शास्त्र सुद्धा आहे तुम्हाला, सामाजिक शास्त्र हे सुद्धा तुम्हाला किती मार्कासाठी आहे तर 15 मार्कासाठी आहे. ठीक आहे, मग नक्की बघायला गेलात तर पेपर आमचं किती मार्काचा आहे, रफ का होत नाही, ठीक आहे, चला बघायला गेला तर पेपर किती मार्काचे तुम्हाला, ठीक आहे, तुम्हाला 200 मार्काचा पेपर आहे. किती, 200 मार्काचा पेपर आहे ना, हे किती झाले 110 आणि 30, हे 15, हे 30, हे 15. ठीक आहे, तो एक 200 मार्काचा पेपर आहे. तुम्ही एक डोक्यामध्ये फोकस ठेवायचे की आम्हाला 175 प्लस 175 किंवा बोलताना 180 प्लस म्हणजे 175 पेक्षा जास्त किंवा 180 पेक्षा जास्त हा तुमचा टार्गेट असला पाहिजे. 175 हा टार्गेट तुमचा असलाच असला पाहिजे. ठीक आहे, मग नक्की मॅडम आम्ही कोणत्या सब्जेक्टला किती टाइम दिला पाहिजे. ठीक आहे, आता ज्या महिला आहेत त्यांना घर सांभाळ, म्हणजे ज्यांचं लग्न झालंय त्यांना कुटुंब सांभाळता सांभाळता अभ्यास करायचा आहे आणि ज्यांचं लग्न झालेलं नाही त्यांना तर खूप वेळ आहे बोलायला गेलं तर एक त्यांच्या कम्पेअर टू अभ्यास करायला महिलांना. ठीक आहे. सो तुम्ही कशा प्रकारे करू शकतात, हा जो बुद्धिमत्ता हा जो विषय आहे, हा जो बुद्धिमत्ता हा विषय आहे, या विषयाला तुम्हाला नाही नाही करून मी तुम्हाला सांगेन बुद्धिमत्तासाठी तुम्हाला 2 तास रोज द्यायचे बुद्धिमत्तासाठी. ठीक आहे. गणितासाठी तुम्हाला 1 तास द्यायचा आहे, 1 किंवा 1.5 तास तुम्ही देऊ शकता. ठीक आहे. इंग्लिशसाठी सुद्धा 15 मार्काचा पेपर आहे, इंग्लिशसाठी सुद्धा जर बघायला गेलात तर तुम्हाला 1 तास द्यायचा आहे. ठीक आहे. इथे गणितासाठी तुम्ही 1-1.5 तास तुम्हाला द्यायला पाहिजे असं मला वाटतं. ठीक आहे, 1-1.5 तास. ठीक आहे, 1-1.5 तास तुम्हाला द्यायचा आहे गणितासाठी, 1.5 तास तुम्हाला गणितासाठी द्यायचा आहे. इंग्रजीसाठी 1 तास द्यायचा आहे, मराठीसाठी सुद्धा तुम्ही 1 तास देऊ शकता. ठीक आहे. सायन्ससाठी सुद्धा तुम्हाला 1 तास द्यायचा आहे, मानसशास्त्रासाठी तुम्हाला 1-1.5 तास द्यायचा आहे, सामाजिक शास्त्रासाठी 1 तास द्यायचा आहे. म्हणजे नाही नाही करून तुम्हाला 1 2 3 4 5 6 7 म्हणजे एक बोलताना एक 6 तासाचं तुम्हाला नियोजन करायचं, एक 6 ते 7 तासाचं नियोजन करायचंय. काय एवढं मॅडम, हे बघा तुम्हाला आता 6 ते 7 तासाचं नियोजन करावं लागेल. बट जशा तुमच्या कन्सेप्ट बघा, तुमचा जर बेस जर क्लिअर असेल ना तर 6-7 अभ्यासाची गरज नाही लागणार. म्हणजे फॉर एक्झाम्पल इंग्लिशला 1 तास तुम्ही दिलेला आहे, बुद्धिमत्ता तुम्ही 2 तास दिलेले आहे. फॉर एक्झाम्पल बुद्धिमत्ता कोडिंग डिकोडिंगच्या बेसिक कन्सेप्ट तुमचे रूल्स क्लिअर आहेत, फक्त तुम्हाला प्रॅक्टिसची गरज आहे. ठीक आहे. जर तुम्हाला कन्सेप्ट प्लस क्वेश्चन्स म्हणजे कन्सेप्ट सोबत तुम्हाला PYQ सुद्धा तुम्हाला जर सॉल्व्ह करायची असेल तर तुम्ही 6 ते 7 तास अभ्यास करा. बट मॅडम आमची कन्सेप्ट क्लिअर आहे, मॅडम आमची कन्सेप्ट क्लिअर आहे, आम्हाला फक्त PYQ ची प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे, फक्त प्रश्नांची, फक्त क्वेश्चनची प्रॅक्टिस करायची आहे. तर तुम्ही 4 तास जरी अभ्यास केला ना तरी भरपूर होईल. हा, फक्त तुम्हाला सायन्स, मानसशास्त्र, सामाजिक शास्त्र हे तुम्हाला करायची गरज आहे, कारण की ऑब्व्हियसली हे केलेलं नसेल तर तुमचं होणार नाही, हे सुद्धा तुम्हाला माहितच आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारे मी म्हणेन तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि अगदी टेटसाठी तयार राहायचं आहे. टेटला हलक्यात घेऊ नका, कारण की आपल्याला किती स्कोर काढायचे, 175 पेक्षा जास्त किंवा 180 पेक्षा जास्त जर एवढा तास तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच होणार. तर तुम्हाला सगळ्या गोष्टी बॅलन्स करून अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, याच्यामध्ये कमी जास्त तुम्ही करू शकता. 6 ते 7 नाही मॅडम आमचं रिझनिंग चांगलं आहे, आमचं रिझनिंग चांगलं आहे, मग रिझनिंग चांगलं आहे तर त्याला 1 तास द्या, 2 तास करायची गरज नाहीये. नाही मॅडम आमचं इंग्लिश पण चांगलं आहे, मॅडम आमचं मराठी तर एकदम मस्त आहे, मग तिथे 1 तास एवढे लागणारच नाही. रोज तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे, म्हणजे तुमचा जो विषय कठीण असेल त्या विषयाला जरा जास्त वेळ द्या, जो विषय सोपा असेल म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. सोपा आहे, काही जण करतात सोपा आहे चल होऊन जाईल नंतर करू, असं नाही. सोपा आहे पण तरी त्याची अर्धा तास तरी तुम्हाला प्रॅक्टिस ही करायचीच आहे.
ठीक आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला हा नियोजन अगदी व्यवस्थितपणे फॉलो करायचा आहे. त्याशिवाय आपली बॅच सुद्धा आहे. बॅचमध्ये तर तुमचं ऑलवेज welcome. या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयासहित असणाऱ्या लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच, ठीक आहे. बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे 8010457760. कॉल करा नंबरवर, ऍडमिशन घ्या अगदी दणक्यात. ठीक आहे. ऍडमिशन असू दे, टेस्ट सिरीज असू दे, इव्हन नोट्स, ज्यांना मॅडम आम्हाला आता नोट्स काढायला वेळ नाही, एक्झाम आलेली जून पर्यंत, आम्हाला नोट्स काढायला वेळ नाहीये, तर त्यांनी नोट्स घ्या आपले अगदी शॉर्टकटमध्ये. आणि असे नोट्स आहेत जे टेटला फोकस असतील, ते तुम्हाला टेटसाठीच एकदम बोलतात ना, तुम्हाला एकदम बाजी मारायला शिकवतील, ते सुद्धा अवेलेबल आहे. सो कोणतीही इन्क्वायरी हवी असेल, काही हवं असेल, या नंबरवर कॉल करा. मी काजल मॅडम तुमचे सगळे डाऊट क्लिअर करेन. ठीक आहे. सो नक्कीच आपलं दुपारी रोज 12 वाजता इंग्लिशचं लेक्चर होतं या Teacher Factory या चॅनलवर, ते सुद्धा तुम्हाला रोज अटेंड करायचं आहे. ठीक आहे. सो I hope concept clear झाली असेल. थांबते मी इथे आणि भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत तुम्हाला चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, शेअर, लाईक करायचं आहे. ठीक आहे. Thank you.